एकोणीसशे दोनचा काळ होता. राजश्री छत्रपती शाहू महाराज हे विदेश दौऱ्यावर गेले होते आणि विदेश दौऱ्यावर असताना राजश्री शाहू महाराजांनी त्या ठिकाणी बरेच नाट्यगृह पाहिली होती. नाट्यगृह इतकी सुंदर होती, इतकी दर्जेदार होती, कलाकार सुद्धा आपली कला इतक्या ताकदीनं प्रेक्षकांसमोर मांडत होती. शाहू महाराजांना या सगळ्या गोष्टीचा हेवा वाटला आणि त्यांच्या मनात साहजिक आहे वाटलं असेल की आपल्याही राज्यामध्ये, आपल्याही देशामध्ये अशी नाट्यगृह असली पाहिजेत. ते ज्यावेळेस वापस भारतात आले, कोल्हापूरमध्ये आले, त्याच वेळेस इथल्या महाराष्ट्रातल्या मातीतल्या कलाकारांना, इथल्या कलावंतांना आपली सुद्धा दर्जेदार कला सादर करण्यासाठी किंवा आपल्यातले सुद्धा गुण समाजासमोर आणण्यासाठी एक कुठंतरी विचारमंच त्या ठिकाणी निर्माण करून दिला पाहिजे. म्हणून कोल्हापूरमधीलच खासबाग या ठिकाणी राजश्री छत्रपती शाहूजी महाराजांनी नाट्यगृहाची त्या ठिकाणी निर्मिती करण्याचा संकल्प केला. सुंदर अशा भव्य दिव्य नाट्यगृहाची उभारणी केली. हे नाट्यगृह एकोणीसशे पंधरा मध्ये बांधून तयार झालं आणि नाट्यगृहाला शाहू महाराजांनी पॅलेस थिएटर हे नाव दिलं. याच पॅलेस थिएटरमध्ये महान कलावंतांचं त्या ठिकाणी सादरीकरण झालं किंवा त्यांच्या कला सादर करण्याला एक फार मोठं विचारपीठ निर्माण झालं. भारत स्वतंत्र झाला आणि महाराष्ट्र राज्याची ज्यावेळेस निर्मिती झाली त्यावेळेस राजश्री शाहू महाराजांनी आणि त्यांच्या विचाराने निर्माण झालेल्या या नाट्यगृहाला त्यानंतर पॅलेस थिएटरचं नामकरण झालं. पॅलेस थिएटरचं नाव बदललं गेलं आणि त्या थिएटरचं नामकरण संगीत सूर्य केशवराव भोसले या नावाने त्या नाट्यगृहाची निर्मिती झाली आहे. त्या दिवसापासून आज नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत शेकडो वर्षाचा इतिहास तशाच पद्धतीनं कोल्हापूरमध्ये त्या खासबागच्या त्या भागामध्ये ते सभागृह सन्मानाने त्या ठिकाणी उभं आहे.
भारतामध्ये अशी खूप कमी सभागृह आहेत, नाट्यगृह आहेत की ज्यांना शतकांचा वारसा आहे. वर्षानुवर्ष तिथं महान विभूतींचा, महान कलाकारांचा, महान वेगळ्या वेगळ्या क्षेत्रातील, कलाक्षेत्रातील किंवा नाट्य क्षेत्रातील महान व्यक्तींचा त्या ठिकाणी पदस्पर्श झालेला आहे. या नाट्यगृहामध्ये संगीत सूर्य केशवराव भोसले या नाट्यगृहामध्ये, सभागृहामध्ये सर्वोच्च कलाकारांनी त्या ठिकाणी हजेरी लावलेली आहे, आपली कला कला सादर केलेली आहे. म्हणजे महान कलाकारांमध्ये केशवराव भोसले नाट्यगृहाचा नंबर पहिला आहे किंवा त्यांचा नंबर लागल्याशिवाय राहत नाही. इतकं महान कार्य या नाट्यगृहाने केलेलं आहे आणि महान लोकांना सुद्धा याच नाट्यगृहाने पाहिलेलं सुद्धा आहे. हा फार मोठा वैचारिक वारसा आहे. खरं तर केशवराव भोसले नाट्यगृहाची ओळख काय सांगावी, किती सांगावी, किती मोठं त्या नाट्यगृहाचं वर्णन करावं, साध्या शब्दात सांगण्याचा प्रयत्न केला तर याच नाट्यगृहाने कोल्हापूरमध्ये आज जे जळून खाक झालेलं आहे, ज्या नाट्यगृहाची संपूर्ण बेचिराख ज्या दिवशी संगीत सूर्य केशवराव भोसलेंची जयंती आहे त्याच दिवशी हे नाट्यगृह आदल्या दिवशी जळून खाक होतं. हे जळालेलं नसून जाळलं गेलं असावं असं म्हणावं लागेल, कारण ज्या विचारांचा वारसा त्या नाट्यगृहाला आहे, त्या नाट्यगृहाने पाहिलेला आहे, तो कदाचित इथल्या प्रस्थापित जातीवादी मनुवादी व्यवस्थेला सहन होणारा नसावा असं गृहीत धरूया, म्हणून हे जाळलेलं असावं असं मला म्हणायला कुणाच्याही पुराव्याची किंवा सांगण्याची गरज नाही. संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृह कोल्हापूर हे ज्यावेळेस नाव ऐकतो त्यावेळेस सन्मानाने आपली छाती गौरव गौरवाने फुलल्याशिवाय राहत नाही. या नाट्यगृहाने काय पाहिलं असेल? या नाट्यगृहाने राजश्री छत्रपती शाहू महाराज बोलताना किंवा नाटक पाहताना पाहिलेलं आहे. ज्यांनी मराठी चित्रपट सृष्टीचा पाया कोल्हापूरमध्ये रोवला त्या छत्रपती राजाराम महाराजांना सुद्धा या सभागृहानं पाहिलंय आणि या सभागृहामध्ये त्यावेळेस तिथल्या लोकांनी सुद्धा पाहिलंय.
कला महर्षी बाबूराव पेंटरांनी रंगवलेले जे पडदे त्या सभागृहाचे ते याच नाट्यगृहाने पाहिलेले आहेत. याच नाट्यगृहाने बालगंधर्व सुद्धा पाहिले आहेत. याच नाट्यगृहाने दस्तूर खुद्द संगीत सूर्य केशवराव भोसलेंना सुद्धा पाहिलंय. खर तर देश विदेशातल्या कलाकारांनी सुद्धा या नाट्यगृहामध्ये आपली कला सादर केलेली आहे. खर तर अशा महान विचारांचा, कर्तृत्वाचा तो जो वारसा आहे तो या नाट्यगृहाने कोल्हापूरकरांनी किंवा कोल्हापूरने पाहिलेला आहे. आणि अशी महान नाट्यगृह, महान सभागृह महाराष्ट्रात शिल्लक राहणं फार गरजेचं होतं. आजपर्यंत फक्त संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृह कोल्हापूर एवढंच शेकडो वर्षांचा इतिहास जपून आहे, जिथं सर्वांना पाहिलंय, आपल्या शाहू राजांना सुद्धा पाहिलंय. तो वारसा शिल्लक राहिला नव्हता, शिल्लक ठेवण्याचा प्रयत्न कोल्हापूरकरांनी केला, ते सुद्धा आगीमध्ये आता जळून खाक झालेला आहे. खरं तर कलेचा वारसा जतन करणं हे एकमेव काम कोल्हापूरकरांनी आणि तिथल्या जिवंत असणाऱ्या अस्तित्वाने त्या ठिकाणी केलेलं आहे. म्हणजे एकोणीसशे पंधरा ते दोन हजार चोवीस हा एवढ्या मोठ्या वर्षाचा, अर्थात सव्वाशे वर्षाचा इतिहास जिवंत ठेवणं, जपून ठेवणं आणि तो सक्षमपणे चालवणं ही साधी गोष्ट नाहीये. एकोणीसशे पंधरा पासून आजपर्यंत सव्वाशे वर्षामध्ये ज्या क्षमतेनं हे सभागृह भरलं जात होतं किंवा शतकानुशतके ह्या नाट्यगृहामध्ये ज्यांनी महाराष्ट्राच्या चार पिढ्यांनी हा वारसा जपला होता, ज्या महाराष्ट्रातल्या चार पिढ्यांनी तो वारसा पाहिला होता, तो वारसा शाहू महाराजांच्या विचाराने उभा राहिलेला होता, तो वारसा शाहू महाराजांच्या विचारांचा होता. कदाचित कोणाच्या डोळ्यात खुपत असेल, कदाचित कोणाला ते सहन होत नसेल, काही तथाकथित मंडळी ज्यांचा नाही इतिहास त्यांचा इतिहास सांगण्याचं काम करते. अरे आमच्या तर महापुरुषांचा इतिहास आहे, परंतु तो पुसण्याचं काम आजपर्यंत वर्षानुवर्ष झालेलं आहे आणि तेच मनाला बोचतं. म्हणून शेवटी साध्या शब्दात सांगावंसं वाटतं, संगीत सूर्य केशवराव भोसलेंचा तो वारसा आजपर्यंत जिवंत ठेवण्याचं काम हे इथल्या महाराष्ट्रातल्या पुरोगामी चळवळीतल्या माणसांनी केलं.
परंतु आज तेच सभागृह जे राजश्री छत्रपती शाहूजी महाराज असतील, बालगंधर्व असतील किंवा स्वतः संगीत सूर्य केशवराव भोसले असतील यांच्या पदस्पर्शाने छत्रपती राजाराम महाराज असतील यांच्या विचाराने जे सभागृह उभं झालेलं होतं किंवा त्या सभागृहाला वारसा होता ते कदाचित सभागृह आता राहिलेलं नाही. नऊ ऑगस्ट जरी संगीत सूर्य केशवराव भोसलेंच्या विचारांचा जागर असला, जयंती असली तरी त्या अगोदर पूर्वसंध्येला ते सभागृह बेचिराख होणं, उन्हाळा नव्हता, पाऊस येत नव्हता किंवा असा काही त्या ठिकाणी उन्हाळा होता म्हणजे आग लागली असंही काही नव्हतं. म्हणून मनाला असं वाटतं कोल्हापूरचं संगीत सूर्य केशवराव भोसले सभागृह हे छत्रपतींचा वारसा जपणार आहे, कलाकारांचा कलावंतांचा वारसा जपणार आहे. ज्या चित्रपटाची निर्मिती कोल्हापूरमध्ये त्या ठिकाणी करण्याचा संकल्प छत्रपती राजाराम महाराजांनी केली त्या छत्रपतींचा वारसा जपणार कोल्हापूरचं ते खासगाव मधलं संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृह हे जळून खाक झालंय. वाटत नाही ते जळालं असेल, त्याला नक्कीच जाळलं असेल. कोण शोध घेणार, कोण तपास करणार, खरी माहिती महाराष्ट्रासमोर येणार का, तेवढी हिंमत कोण दाखवणार का? आणि सगळ्यात महत्वाचं, उद्ध्वस्त झालेला वारसा परत जिवंत ठेवण्याचं काम कोल्हापूरकर सरकार किंवा हे महाराष्ट्र करणार का, हा संशोधनाचा विषय आहे. परंतु तुमच्या माझ्या मनातला ठेवा हे कधीच कोणी पुसू शकणार नाही, हेही तित्व तितकंच निर्विवाद आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.